तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
sangamner तालुक्यातील श्री क्षेत्र डिग्रस श्री बुवाजी बाबा देवस्थान डिग्रस ते श्री क्षेत्र बाबीर देवस्थान रुई, तालुका इंदापूर, जिल्हा pune इथपर्यंत बुवाजी बाबा भाविक भक्तांची भव्य पायी दिंडी सोहळा बुवाजी दादा पुणेकर यांच्या कृपा आशीर्वादाने तसेच महंत श्री उमाजी तात्या पुणेकर यांच्या मार्गदर्शनाखाली गेल्या पस्तीस वर्षांपासून अखंडपणे खंड न पडता सालाबादप्रमाणे याही वर्षी शनिवार दिनांक तीस तीन दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता श्री क्षेत्र बुवाजी बाबा देवस्थान डिग्रस येथून प्रस्थान होत असून Maharashtra तील सर्व बुवाजी बाबा भक्त परिवाराने या पायी दिंडी सोहळ्यासाठी श्री बुवाजी बाबा देवस्थान डिग्रस येथे तीस मार्च रोजी सकाळी आठ वाजता उपस्थित राहावे व या दिंडी सोहळ्यात सामील होऊन दिंडीची शोभा वाढवावी असे आवाहन महंत श्री बुवाजीदादा पुणेकर व उमाजी तात्या पुणेकर तसेच बुवाजी बाबा भक्त मंडळ यांच्याकडून करण्यात.
जबाबदारी न्याय हक्काची.